हो ना, मुन्नाच्या बाजूला सांगितलं मी.
चालेल चालेल.
गेम गेम वातावरण आज चांगलं आहे, काल पाऊस होता. आणि मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आहे आणि गावाला पोरांचं क्रिकेट माहिती असतं कसं असतं, एकदम मजा, पण शिव्या जास्त, तर शिव्या इग्नोर करा पोरांच्या. आणि आज सुरुवात केला नाही, स्टंप आम्ही नवीन घेतलेला आहे. हे बघा इकडं स्टंप दिसत नाही इथून, इथं तीन आहेत
ए, थांब,
आणि इकडं हे नवीन घेतलेलं आहे.
तुम्ही तुमच्यात आहे.
1500चं स्टंप आहेत. <laughs> नाही, 1500चं स्टंप आहेत आमच्या.
रुपये आमच्यात आहे.
नाही नाही,
किपर किपर नाही पण अरे नाही नव्हती हे करतो.
किपर. आता राज पाठवलाय रकाड्याला.
नवचेरी शाखायला आम्ही रकाडे मागवलेले आहे.
एवढा पावसात तुला भेंडा चुकलेला आहे.
नाही, स्टंप 1500चा स्टंप आहे मेला.
नाही, ही काठी ठेवूया ना.
हा?
काठी ठेवू ना, काठी काठी काढ ना, काठी. अरे काठीत काढणं सरळ आहे. नोचिरे दिसायला बरोबर आहे.
आणला ना त्यांना, कशाला ये आणला ना त्यांना.
नाही, हे असू दे, गेले गेले मग चालेल ना, समजेल तरी भेंडा नको.
तो पोंगा आलाय जरा रे.
बस ना बदो.
नको काढायचं तर आता रकाडे आणला, रकाडे आणला ना, थांब आता. अरे नको, रकाडे आणला ना, रकाडे आणला नाही बस.
जाणार नंतर ना. हे काय मस्त बसली होती.
हा अजून लागला तर आता परत चरुतला.
हे तिकडे आऊट बिऊट नाही काय तर ठरवा.
ए, त्या वरचा नको
नवचेरे सकाळला रकाडे आणलेले आहे आम्ही.
हा, नाही जात आहे. ए, षटकार ठरवा आधी बुवा, ए.
षटकार आहेत काय माहिती.
अरे बुवा जात नाही का? बुवा जात नाही.
पहिले बॉलिंग घेऊन आलाय प्रथम गवाली पातो बाय.
मी फोन ठेवून आलो.
मैदान बघा आमचं. बॉल हरवला की शोधायला एक तास लागतो आम्हाला. <laughs> नो फिरत नाही, थांब जरा, नवीन आहे.
लय पुढे आहे रे, पण बांधा
का कोणाच्यात आहे?
7 धावा, 7 धावा, किपर नाही. 8 धावा, 8 धावा, 8 धावा.
राहिला.
रेस बघ, रेस बघ. 8 धावा. ये उमेदा षटकार मार. सगळे प्लेअर बघ, तुला हलक्यात घेतली नाही. वाईट आहे.
मी आला जातो मारा कुठं आता.
9 धावा. मालगुंडला चालतोय म्हणतो बघ, चिऊ उडवला.
काटेला 4 बॉल बॉलला विकेट गेली तेव्हा.
मला दोन बॉल, मला दोन बॉल. मार वर मार.
रन किती पण?
लेग स्पिनर बदाम बाय ते.
धावा धाडला.
बाय.
ते बाजू 60 धावला.
हे आकाश तू आहे.
बावा.
बाय, तुम्ही दोघं बॅट, दोन्हीचं विकेट आहे.
ठीक आहे. सिरियस.
सुयश
आता हा आउट आहे.
नाही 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 नाही, अजून एक ओव्हर आहे.
नाही नाही नाही. थोडी कवर आहे.
13.
बस बॉलिंग.
मेलो, काहीच नाही घाललं.
झालं झालं, काढ दोन तीन घे.
भरपूर आहे.
बस झालं, बस झालं एक.
किती झाला?
नाही, मी आला. बघ गावला.
ए उम्या प्लेअर नो, पाचच बॉल राहिलाय.
बोल रे, नाही नाही, पाठवून लागला.
नाही वाटून लागला.
नाही, पाठवून लागला.
ए उम्याचा काय?
काय मगाशी मला म्हणजे आता नाही, आम्हाला पण बॅटवर.
वाईड आहे, वाईड आहे बॉल. ए, वाईड आहे बॉल.
वाईट गेला.
मग रेचर आला.
27, एक रन वाढला, विषय संपला.
27. हा, बरोबर, 3 3.
जाम पागल रे.
पडला.
घ्या बॉल घ्या.
बॉल पण मला हातात.
तुला बघितलं स्नो टाकलंच नाही मी याला पण तो 19 रन नाही.
जास्त रन नव्हते मी आता.
19 18 बोला बोला.
धाव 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 धाव.
तनु 14 आलाय. 3 बॉल ना.
होय.
एक बाउंड्री पण जात नाही.
आउट.
नसता मारला असता मी. किती आला?
अरे खालनं मारा, खालनं मारा.
तिसरी चालू आली.
तिसरी चालू झाली आता.
आमच्या
हे आता सिक्स कमी का?
अरे 18 मध्ये काय रन जास्त कुठे होते?
बाउंड्री बाउंड्री ना रे.
बाउंड्री असं ना चौका पाठी गेला ना बॉल.
चालेल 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 दाणे खेळतोय हा. मालगुंडला चालतोय. मालगुंड जाणार होतो ना.
गेलं दादा रक्त.
पाऊस पडला दुसऱ्या दिवशी.
होता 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 होता. गोल्डन चान्स घालायला पतून.
गोल्डन चान्स गोट्याचा घालवलेला आहे. वाचला सागर.
नो नो नो.
नॉय नॉय नॉय.
<laughs>
सात झाले.
हा ना ना वाचला वाचला. दोन बॉल. काय मी याला सागर, मी याला फुल बॉल काय मारतोय?
आवड आवड आवड
तीन बॉल खाल्ला.
जाऊ.
बॅट देतोय बघ. डोलं भयंकर झाला त्याचं.
3 बॉल.
हा बेकार, हा बेकार, बेकार बॉलर आला आता.
इकडून देणार म्हणतो.
चौकीच रन देणार आहे एकच.
अरे नाही मारला बिरला नाही. गणपतीला प्रॅक्टिस आहे बॉल आहे धरायची. काकासोबत
आडस आडस उडवतोय. काढ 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 काढ. सोड सोड. दोन दोन तीन तीन काढा. ये सिक्स वर नको राव. काढ दोन. उठू, आम्हाला बॅटिंग तरी भेटेल. दोन दोन काढा मेलो. असं टाक दोनच्या वाजून.
वाईट.
18 रन पाहिजे आहेत.
किती रन?
आता
10 10 10 2. दोन आलाय बॉल.
लावड्या मार, टॅप नको मारू. हा मेला सचिन नाही बोल. अरे नाही पाय धरलं.
28 आणि 3 31.
मंडळीनो, गावच्या पोरांचे क्रिकेट खेळण्याची स्टाईल बघितलीच असेल. म्हणजे खेळणं पण आहे तितक्या शिव्या पण मजा मस्ती असते, पण शिव्या अशा त्या मजाक मजाकमध्ये देतात, कोण असं सिरियसली भांडणं करत असं नाही. पण त्या टायमी जो खेळतो आणि भांडणाचा असतो ना, वेगळंच काय ती फिलिंग असते. कारण एकदम खेळता वेळी कट्टर असतात दोन्ही टीम.
आणि रानावरून पण भांडणं होतात. आणि आमच्या टॉर्चला काय वली सुकीच असते, टॉर्च नसतं, वली सुकी किंवा काहीतरी उडवतात, माचीसचा बॉक्स वगैरे उडवतात, अशा पद्धतीने टॉर्च होतो आमचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. शिव्या जास्त असतील त्याच्यामध्ये, कारण एडिटिंग करता वेळी सगळ्या शिव्या कटकट करतं. पण गावच्या पोरं सगळीकडेच शिव्या ह्या सगळ्या प्रत्येक व्हिडिओ माझे, म्हणजे गावच्या पोरांचे जे व्हिडिओ असतात ना माझ्या, ज्या ज्या व्हिडिओमध्ये पोरं असतात त्या त्या व्हिडिओमध्ये शिवी नाही असं नाही झालेलं आहे. जाम पण मजा मस्ती पण असते, पोरं एकत्र आल्यावरती मजा पण करतात, पार्टी वगैरे पण आमची असते. आणि असं नाही भांडत नाही कोण, सगळेजण जरी शिवी दिला नाही तरी सगळेजण चांगले असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि घर बसल्या कोकण दर्शन करा कोकणकर आजीसोबत. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ बघत राहा, गावाकडचे मुंबईकडचे सगळीकडे फिरत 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 फिरत. तर चला, आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.